व्हिडिओ
हा
बस.
टंग टंग टिंगा के टंग टंग टिंगा. कुणाला ह्याला
आधीला हा मला शिकव म्हंटला.
पोराला कामाला लावताव की ग मग तिथं व्हिडिओ पुरतं का?
ऐका ना कामाला हा.
म्हणजे त्याचा हट्ट काय बघतीये, हट्टीन जिद्दी लई.
हे बघ, झालं.
बर झाला. ओ टी शर्ट चांगला घाला ना फोटो काढायला एखादा, पण तिथे कोण काढणार आहे फोटो आपल्या दोघांचा?
म्हणजे असं बायकोच्या हाताखाली काम करायला फायद्यात पडतंय.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे संक्रांत स्पेशल ब्लॉग आणि फर्स्ट टाईम मी सासरी संक्रांत सेलिब्रेट करते आहे. सग सगळं संक्रांतीचं फर्स्ट टाईम करते आहे इथे. तर माझी पुण्याची पद्धत आणि सासरची पद्धत खूप वेगळी आहे. तर मला खूप अडवून पडल्यासारखं होते. तर किती टोमणे ऐकायला भेटतात ते, किती किती अनपडसारखी वागते आहे, हे सगळं तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. सर बघा नक्की कशी माझी संक्रांत सेलिब्रेट होती आहे ह्या वेळेची सासरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मला छान एक माझी फॅन पण भेटली आहे, तर तिच्याशी पण बोलणं झालं, खूप छान वाटलं तिला पण भेटून, तर ती पण तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतं?
हे व्यवस्थित बांधावं लागतं.
हम्म हम्म
हे व्यवस्थित जर नाही बांधलं मग पतंग काय होती, पतंग उडत असती अशी.
हा
मग व्यवस्थित नाही बांधली पतंग उडती अशी, मग ते उडतच नाही, मग ते असे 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 असेच करत राहते.
उलटी. हो काय?
हा, त्यामुळे त्याला व्यवस्थित बांधावं लागते
बरं बांधा. गुड मॉर्निंग गाईज, आज आहे संक्रांत. तर पटकन आवरलंय, आंघोळ केली आहे, मेकअप अजून नाही केला, केस विंचरलेत, घर साफ केलंय. आता मी बनवणार आहे वौसा ह्याच्यामध्ये भरायला. कशामध्ये रे?
मडक्यांमध्ये.
मडके नाही म्हणायचे त्याला आज, ते ह्याच्यामध्ये भरायला. आई ते वौसा भरतात त्याला काय म्हणतो आपण? सुगड, सुगड, सुगडमध्ये भरायला.
हम्म, सुकट म्हण
फुकट नाही का झिंगे
बघ की, सुकट म्हणायला लागली.
सुग सुग मरू दे तिकडे काहीतरी आहे.
हे काय का ह्याच्यात?
हा
मग त्यांनी शेवटी झाडावरची काढून दिली पतंग.
हा, लटक अडकलेली पतंग.
असली आहे, असलं आहे पोरग.
हट्टी.
होय, झालं बघ.
हट्टी म्हणजे त्याचा हट्ट काय बघतीये, हट्टीन जिद्दी लई.
झाला.
बरं झाला.
तुझा हट्ट माझ्यासमोर काहीच नाही.
हा.
मला ते पाहिजे म्हणजे पाहिजेच
काहीच नाही, काहीच नाही तुझा हट्ट.
असं होतं.
हा.
तू नुसता अगस्तापणा करत असशील. ती टोकच होता,
हा, पाहिजेच.
पाहिजे म्हणजे पाहिजे.
टोकच.
हा, आणि तेच पाहिजे, दुसरं पण नाही.
आणि तेच हा
मग तू
त्यासारखं दुसरं पण नाही, तेच
तेच
आणि नाही भेटल्यावर तेच.
तेच
तेच मिळेपर्यंत.
बापरे, मग आता कसा एवढा शांत झाला रे बोके?
त्याच्या त्याच्या उलटा त्यांनी नाही दिलं तर चालेल चालेल.
शांत. हा.
एका टावेल न एका टावेलसाठी नऊ वर्ष काढले त्यांनी आणि मिडलच आणलं.
अं,
मिडल आणूनच त्याला टॉवेल मिळाला.
हा,
पण ह्याला नाही, सगळं मिळत गेलं,
म्हणूनच आहे, म्हणूनच असं आहे.
हम्म.
सगळं मिळत गेलं.
झालं बघ.
लाडक. बरं झालं.
म्हणून आता मी जरा का नाही असं धरलंय आणि म्हणजे मिळण्याची हे कळली पाहिजे किंमत.
हा, ताणून. हम्म. ते ते झालं पण आता मस्त काम बीम करून लेवल.
ते बापाचा लाडका होता ना लई, लाडका होता म्हणून दोडका झालाय.
हे खरंय, हे मी ऍक्सेप्ट करते आद्या, हे खरंय.
हम्म. सारखी का
त्याच्या विरोधात बोलायला लागलं ना आई की हम्म हा लक्ष नाही देणार, खाली मान घेणार. तेव्हा <laughs> कसला आहे
बे बस गप.
ते हट्ट काय कामाचा झाला नाही त्याचा,
काय कामाचं नाही, खरंय.
कुठल्याच कामाचा झाला नाही.
किती दिवस हट्ट करणार असं म्हणायचं, कळलं का?
त्यात फायदा नाही रे म्हणून सांगितलं तरी ऐकायचं नाही.
हा ना.
हा ना.
ते दोघं ऐकले त्यांचा फायदा झाला बघ. काय
कोण?
अशी आणि आम्ही
हा
ती पण ह्याच्यापेक्षा
हो,
हट्टी हेच नाही.
दोघं बहीण भाऊ दोघं मोठे होते ना.
हा ना,
मोठी आशू दिदी आहे ना, आणि मग आधी.
हो ना. हा.
हा खरंच बोलतोय रे, मी तर लईच कवळं तोडलं. अहो आई, आधी आधीने मला आधीच घाबरून ठेवलं. लोकाच्या शेतात जातोय, हे काय पुणे का तोड म्हणतील, चांगले धरून बडवतील.
हा, तेवढ्या एका कणसाला बडवत असतात. तू बी काय आहे रे?
हा
आहे पण काढू देत नाहीत ना.
नाही देतात, व्यवसायाला म्हणलं की देतात. एवढं काय कोण एवढं.
हा,
तरी मागणं दोन बायका आल्याच.
हा वरडायला,
त्या काय नाही ओरडायला नव्हत्या आल्या,
हा, ओरडत नाही
हा
एखाद्या ओरडल्या असत्या.
त्यांचं ते बडबड करत आल्या, ते कुठं तर निघालत्या.
काढायला. तू आमटी पिणार आहेस ना ग?
हा
जास्तीची करायला लागल तेच
तुला आवडते ना ती आमटी येळवण्याची?
नाही नाही नाही,
काय नाही.
येळण्याची आमटी नाही आवडत. येडीच आहे.
पण तुमच्या हातचे पहिल्यांदा खाणार आहे मी.
यावं की मग दर सणाला.
हा, बघ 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 बघ.
कोण सांगितलं तिथंच सगळे सण करायला माहेरात पुण्यात? कोण सांगतय?
हा
जरा सासऱ्याला बी सण करायचे असतात.
हा,
बाई, एक कणीस बाद झालं नाही.
आता तुझ्या
थोडं थोडंच टाक की.
दोन, एक दोन तीन चार आणि बोर टाकू.
ह्याच्यावर आहे.
शेंगा टाकले तर सहा होईल. आहे का घेवड्याची शेंग?
हो, आहे की.
ठीक आहे, घेवड्याची शेंग.
आहेत का?
हा,
घेवड्या शेंग म्हणून शेवग्याची टाकू नको.
एवढं कळतं मला.
उठल्या
हम्म.
हा.
तेवढी ती शेतकऱ्याची आहे,
बघा की
हम्म.
लक्षात ठेव तू बी. अजून तुझा.
तिथे आई, तिथे मी कांदे लावत होते बर का.
हा बोल.
मम्मीला म्हंटल मला व्हिडिओ काढायचा आहे, थोडे राहिलेत लावायचे तर राहू दे, मी आले का लावू.
हा हा
मग मला तिथे बसलाय कडेला बर का, इथं लाव तिथं लाव, इथं राहिलं तिथं राहिलं सांगत होता.
हा हा लय शेतकऱ्याच काय म्हणतात त्यातला प्रकार.
हा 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 म्हटलं काही माहित पण नाही, कशाला बडबड करतो म्हटलं, ते दाट होतात जास्त.
हा हा
हा, मी पण शिकन, मला पण येईल.
हा तिथनं सुरुवात.
तिथून सुरुवात.
हम्म.
हो, एकदा ना शेतात गेलो आणि ना पाणी भरायला बारा द्यायला सांगितलं आधीला.
कुणाला? ह्याला
हा, मला शिकव म्हंटला.
पोराला कामाला लावताव की ग मग तिथं व्हिडिओ पुरतं का?
ऐका ना, कामाला. हा हो.
हं.
आणि ना मग तो बारा देत होता, त्याला देतच येत नव्हतं.
कधी कामच केलेलं नाही, कसं शक्य आहे?
<laughs> बरं ते का झालं माहिती का तसं, मी बारा देत होते आणि मला सांगत होता तुला येत नाही.
हं. अरे माहिती असलेल्याच गोष्टी बोलाव्यात की, पचकच करून घ्यायचं का?
मग <laughs> म्हटलं दे मग तू.
हम्म.
आता नाही बोलायचं, तो न्यूज बघतोय आपल्याला कामाला लावून.
अगं आमच्या सोलापूरची शान गेली ना माझ.
हा.
आणि अजून त्यात अजून काय तर लाव. काय वाजायला लागले ते?
पाणी आहे त्यात. त्यात काय फुटणार आहे का दूध?
तुला दूध काढ म्हणलं होतं. जागीरदारची आहे ती ना.
हो
सगळं वळण लावलं पाहिजे लेकरांना, पोरगा असू दे पोरगी असू दे.
हो.
म्हणजे असं बायकोच्या हाताखाली काम करायला फायद्यात पडतंय,
<laughs>
जास्त कष्ट लागत नाही पोरींना.
पटकन ओरखत ना
हा नाही का?
मग.
त्यातला
हा हा. आता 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 आता.
खरं आहे ना? आमचं कसं आहे
फिरल्या.
मग फिरल्या कसं फिरल्या म्हणजे जे आहे ते बोलते फिरल्या.
पण मी नाही म्हणत.
आ आता तुम्हाला तुम्हाला जेवढं खायचंय तेवढं सोला.
तुला जेवढं पाहिजे तेवढं सोल.
मला एक छान ताट पाहिजे हे ठेवायला.
एक छान ताट आपण आता दुकानात आणू, एक छान ताट.
आई असं नाही का मस्त डेकोरेटिव्ह असं
हा
हा डिश थांब.
डोक्यावर डोकं
आहे?
तिथं वर हे उदबत्तीचं ते आणि खंडोबा तिकडं सरकव आणि हे तांब्या पण तिकडं सरकव.
हा हा मग तिथेच भरून हळदी हळदी कुंकू लावू ना.
हो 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 हो.
साडी घालायची ना पण तेव्हा ह्याला.
भरून हा त्या हे कर, साडी घातल्यावर मग भर.
बरं बरं.
जा पहिला आवरायला घ्या आता.
ए झालंय ना रे,
ते तिकडं हॉलमध्ये ठेव, हॉलमध्ये ठेव तवर तर.
तिला इथं भर.
बघा पुरणपोळी करणारी आई पुरणपोळी खायचं सोडून इकडे मॅगीची तयारी चालली ह्यांची.
हा
हा यांची बहीण आणि आदी.
पिलीला माझ्या हातची आवडती.
बर, तुमच्या बहिणीने मला उपाशी ठेवलंय आज.
हा
तुमच्या बहिणीने मला उपाशी ठेवलं आज,
तिनं आणि तू बघून घे.
कळलं?
हा तिनं आणि तू बघून घे, माझा काही संबंध नाही.
हा काही संबंध नाही असं कसं?
त्या मग आमची असली तरी.
तुमची आहे ना ती. मग माझ्या नंदीने मला आज उपाशी ठेवले
हा
आणि मस्त हे दोघं मॅगी करून खायला लागले ते.
मॅगी खायला लागली तुला दाखवू दाखवू.
मला तशी पण नाही आवडत. हा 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 हा.
हम्म.
अरे एवढे लवकर बनवू नको, मी आंघोळ केली नाही अजून.
हा?
क्लिप नाही सापडला आधी.
नाही सापडला, बघावं लागेल तिथं.
इथे इथे
कुठला रे
इथे
तो? नाही,
तिचा क्लिप वेगळा आहे
दुसरा आहे छोटा.
काय
स्टीलचा.
विटॅमिन सी ची संपली आहे फक्त बस.
झालं का व्यवस्थित फिटिंग ब्लाऊज?
हम्म, छान झालं, मस्त छान केलंय, छान केलं.
हा का केला ना छान. हम्म, बरं झालं.
बसली का साडी प्रॉपर?
हम्म, छान दिसते. हा
आणि मग तिने एक तास लावलाय साडी घालायला.
<laughs>
ते हुकच नीट नव्हते त्याचे, नवीन होता ना तो.
हा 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 हा
मी दाबले इथे त्यांना दना दना हाणले.
बरं झालं. आवरा पटपट. हं.
आवरतीच मी, पण आता हेअरस्टाईल कशी करू,
व्यवस्थित कर.
व्यवस्थित करू, पण कशी करू?
हम्म. जशी तुला सूट होईल तशी कर. हेअरस्टाईलमुळे फोटो बिटो खराब होतील ह्याचा विचार करून कर.
झाली की
मॅगीवाला इकडे आहे.
त्यांनी बिझी आहे.
आ तू घे की, तू खा, मी आल्यावर खाईन.
जा की बुके, जा खा.
नको, आल्यावर खाईन मी
कुठं आल्यावर?
तिकडून वसून.
अरे खा ना, मी इथे पुसते तोपर्यंत खाऊन होईल. किती वेळ लागतो खायला?
अरे बाई नको र,
मला भूक नाही लागली, मला भूक लागली तर माझ्याकडे खायला आहे.
लवकर बडबड कमी कर, आवर पटकन.
अरे आम्ही तर अरे मॅगी खा.
ते बघ तिची बडबड. चपाती ना? हा टाकतो एक मिनिट.
नाही?
माझा फोन करते देवाऱ्यावरचा, लय अर्जंट असतंय माझं तर तिथं देवाऱ्यावर नाही का
झालं का?
मग काय
होतंय नुसतं साडी घालण्यात आणि ह्याच्यातच,
हम्म.
बाकी सगळं तिथंच बसतंय.
आई, आता काय करू?
आता हळदी कुंकू लावा त्याला.
पाच लावायचे.
बरं.
बघ ननंद सांगते सगळ्यात बारकी असून.
हो.
हा तुम्ही उंड घ्या,
पाच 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 कुंकू, पाच हळद.
बर बरं सासूबाई.
पाहिजेत असले बी. हा कशात हुशार आहे फक्त स्वाती.
व्हिडिओ
हा
बस
टंग टंग टिंगा के टंग टंग टिंगा.
खतम.
होय दे,
हम्म.
पहिल्यापासून मोकळी सोडली म्हणून.
हे माहिती नाही ते कसं करतात काय करतात.
होय इतर व्हिडिओ बघायला येते तर हे येत नाही काय बघायला पूजेचं आता तर.
हा
आणि बघ बाबा
हा, ती लय डेंजर होती, आम्हाला पण सोडायची नाही.
खिळ खिळ ठोकू तिच्या
होय.
हा, आम्हाला पण सोडायची नाही, आम्हाला पण शिव्या द्यायची.
डोक्यात म्हण. नुसतं रंगालाच करून आणलंय पांढरं फेक
आम्हाला तर कसलं ओरडायची का.
सगळ्यांनाच. आशूला तर काही विचारूच नको.
अरे बापरे,
हा
हा,
का इतकं?
हा मग शिस्तच होती तशी तिच्या भाषेत,
बर.
तिला जरा जरी काय जरी इकडचं तिकडं दिसलं ना, डायरेक्ट शिव्या द्यायची.
हा हा
चालूच तोंड. तशी नणंद पाहिजे होती तुला,
बाई
म्हणजे मग कळलं असत.
हम्म.
बाई.
एक तर छोटी छोटी दारं त्यांची, वाकून यायला लागायचं आणि वाकून आलं की पदर पडायचा.
हा हा झाली सुरुवात.
त्यात सुळसुळीत साडी. हा हाय अजून ती साडी ठेवली मी आठवण म्हणून, चाळीस वर्ष झालं आता.
हा. मला बघायची ती साडी,
हाय कुठं ठेवली आता बघावं लागेल.
चाळीस वर्षापूर्वीची साडी.
हा.
ते सायटन पट्टा नव्हत्या का ग पहिल्या,
आई आता मला काय माहिती.
मध्ये मध्ये पट्ट्या असलेल्या साड्या.
अच्छा. मला
वौसा कुणाचा
टीव्हीच्या मागे.
हा
मग नाव घ्यायचं
काय घ्यायचं नाव?
नवऱ्याचं.
हा आय, हे नाही माहिती मला आई.
हा वौसा कुणाचा म्हणलं की पुसून यायचं, इथं नैवेद्य दाखवायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य तयार करायचा.
अभी मैं नैवेद्य तयार करती हूँ.
हा करती हो.
झाले नैवेद्य मम्मीचे बनवून
म्हण भरते रे, भरते त्याला.
तवाच.
काय नुसतं भात आमटी.
आई, सगळ्यात शेवटी पाया पडायचं का?
हा हा, सगळ्यात ओसून आल्यावर तुळशीला पण ओसायचं, मग पाया पडायचं, तिळगुळ खायचं, उपास सुटला. आम्ही निर्जळ करत होतो, चहा सुद्धा पेत नव्हतो आम्ही.
बाई
म्हणजे फक्त तिळगुळ खायचं आणि दिवसभर तसंच राहायचं.
तरी तरी देवाने साथ दिली नाही.
रपे काय म्हणतोय बघा, नुसतं तिळगुळ खायचं आणि त्याच्यानंतर काही खायचं नाही आणि मरायचं.
काय? हा,
बघा की.
हम्म.
एका दिवसाने मरत नसतेत ग.
हा, आता काय करू?
आला नगरात घ्या पदरात.
हा हा, सीतेचा वौसा, सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात.
कुणाचा म्हणून विचारायचं, मग समोरची व्यक्ती नवऱ्याचं नाव घेते.
अच्छा, मग विचारायचं कुणाचं, मग ती तिच्या नवऱ्याचं नाव घेणार.
हं.
ओके.
ऐकलेलं.
घेऊन जा तिथं ववसून ये देवाला.
आणि परत आणून ठेवायचं.
हा,
मग कशाला ताट पाहिजे रे एवढं मोठं? मग मी छोटंच घेतलं असतं ना.
हम्म, छोटंच घे की मग. हे बघ, दर बस का? हा.
बर,
सगळा खण कसा घेऊन जाते ती ग देवाला. खरंच बाबा.
बायकांमध्ये ओसायचं मला वाटलं परत जाऊन तिथे
हम्म, ते निवद
निवड नाही दाखवलं.
नाही ना, फक्त वसून यायचं ना.
पदराखाली घेऊन जायचं
हा, पदराखाली झाकून घेऊन जायचं.
पदर आहे का तेवढा मोठा?
आहे. आलेच.
बसा, चला.
बापरे. सो गाईज, आता ना मस्त चालली आहे मी पूजा करायला आणि येते आता मंदिरातून जाऊन तुम्हाला सांगते. पुण्याची मी तिकडे करते जसं करतो आणि इकडे करतो ना, खूप वेगळी पद्धत आहे आणि मला काहीच येई नाही इथे. आता मी जाते, बघू मंदिरात काय करायचं ते. आईंनी मला एक सांगितलंय कसं बोलायचं ते, सीताचा वौसा वगैरे, तर तसं मी आता बोलायचं करणार आहे. आई ग, ओ टी शर्ट चांगला घाला ना फोटो काढायला एखादा, पण तिथे कोण काढणार आहे फोटो आपल्या दोघांचा?
चल,
चला.
पदराखाली घे.
नाही, ती एक बाई ओपनच घेऊन आली.
बर, चल.
तिथं उजेड असेल काय?
अरे मोबाईल कसा आहे, उजेड असेल काय उजेडाजवळ तुझं. चल.
You are smart.
हम्म.
झालं?
झालं. काकूंनी मला सांगितलं, मला इथली प्रथा बिलकुल माहित नाही. आपल्या इकडे तिकडे कसं करतात ना, फक्त ह्याने व्यवस्थाच झालं.
हो. हम्म हम्म.
झालं बस ना. चौघींना पाच जण झाले ना आम्ही, म्हणजे मी पकडून पाच जण झाले ना.
चार जण झाले. हा.
त्याच्यामुळे
सो
सोलापूर सासर आहे का?
सोलापूरचं सासर आहे. सासूबाई घरीच आहेत, त्या म्हटलं तू जाऊन ये. मग आता इथे मला काहीच नाही माहिती, सगळ्या काकूंना विचारते कसं करू कसं करू.
हा, फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आहे का इकडं पुण्यात करता का?
इथलं वेगळं असतं, तिकडचं वेगळं असतं. फर्स्ट टाइम इकडे. हो, पुण्यातच करते मी Thank you.
छान वाटलं पण भेटून.
बघा आमचे फॅन्स.
म्हणजे जवळजवळ मी टिकटॉक नंतरच केलं इन्स्टा, ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम घेतलं त्यावेळेसपासून फॉलोअर्स मध्ये, अजून कधी नोटीस नसेल केलं पण आहे.
हो हो, अहो खूप सारे असतात ना लिस्टमध्ये.
हा
तुम्ही मला मेसेज करा, मला कळेल म्हणजे आपण भेटलो. फक्त हाय मेसेज करा.
हा, चालेल चालेल चालेल.
नाव काय तुमचं?
माझा अर्चना शिरकाने, हिचा फोटो आहे माझ्या ह्याला इन्स्टावर.
ओ हे काय, तू बघते का माझे व्हिडिओ?
नाही नाही, मी ह्या इन्स्टापासून लांब आहे सध्या.
नाही बघत? बापरे,
कसलाच नाही फोन, कसलाच नसतो, दोघी नाही हा, दोघी पण लांबच आहे.
फोनपासून लांब काय होतं, अभ्यास पण करत नाहीत नीट आणि डोळे पण खराब होतात.
हम्म. आणि कसं घेतच नाही, लॉकच माहित नाही तर प्रश्नच येत नाही. जरी कुठं राहिला तरी तो घेता घेऊन उपयोग नाही, कारण लॉकच माहित नाही दोघींना.
हो हो, नाही नाही, बरं आहे, चांगलं आहे, ही सवय चांगली आहे.
दोघी पण नाही, फोन पासून लांबच येते.
नाहीतर काय काय वेळेस होतं मुलं
मीच तेवढा दुपारचा फक्त टाइमपास असतो इन्स्टा. पण सगळे अपडेट बरं का, सगळे म्हणजे तुमच्या भावापासून मम्मी वगैरे सगळं रानातले वगैरे सगळे तुमच्या दोघांचे सगळे regular.
काम झालं की बंद. हो, सगळे बघता. Thank you so much. खूप छान वाटतं माहिती आहे का असं.
तुम्ही गाडी घेतल्यापासून सगळे सगळे सगळे.
हो, ब्लॉग पण बघता?
हो हो हो, ब्लॉग पण बघते जसा वेळ मिळेल तसा, कारण की दोघी दोघी आहेत ना शेड्यूल इकडे पण माझं पण तुमच्यासारखंच आहे, फक्त तुम्ही दोघं कसं मॅनेज करतात ना तसं सेम आम्ही दोघंच.
हो हो,
इथं सासूबाई वगैरे सपोर्ट सिस्टीम नाही, त्याच्यामुळे आणाय नेणं जाणं सगळं म्हणजे जेवढं शॉर्ट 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 बघणं होईल ना तेवढं कव्हर करते, पण पाहते.
सगळं स्वतःला जसा वेळ भेटेल तसा.
हा, जसा भेटेल तसा.
Thank you, खूप छान वाटलं भेटून.
हा हा.
सो गाईज, झालंय माझं ववसा करून देवाला. आणि ना पुण्याची स्टाईल वेगळी आहे आणि सोलापूरची स्टाईल थोडी वेगळी आहे. आणि मला काहीच येत नव्हतं. मी सगळ्या जवळच्या काकूंना विचारू विचारू केलं, अं, ज्या इथे भेटल्यात त्या. आणि खूप छान लोकं आहेत माहिती आहे का. सोलापूरच्या लोकांना नावं ठेवतात लोकं की खूप भांडखोर आहे किंवा आगाऊ लोक आहेत, असं काही नाही. खूप छान छान लोकं भेटले मला इथे आणि खूप छान ओसून झालंय माझं. आता माझ्या नवऱ्याचे आणि माझे फोटो काढायला कोणच नाही आहे, आता मी काय करू?
पावसा सांडायचा नसतो बाई, ठेव त्याला नीट ठेवलंच नाहीये. ती कुठं गेला वैस? ती कुठं गेला?
ती उरलाय.
हॅपी मकर संक्रांत झालंय.
जाऊ दे, ते टी उडून गेलं.
जागा नव्हती ना, जागा नव्हती. ह्या मुलीनं ह्या मुलीनं मला उपाशी ठेवलेलं आहे आज. आज माझा उपवास ह्या मुलीमुळे झालाय. सो गाईज, झाली आमची संक्रांत. मस्त पुरणपोळी केली होती आईने आणि मस्त जेवण वगैरे झालंय आणि खूप मस्त संक्रांत सेलिब्रेट झाली अ, सासरी. तर अ, आता मी करते व्लॉग एंड. मी साडी वगैरे काढून ठेवली कारण साडीने कामं करता येत नाहीत आणि खूप मग असं दमल्यासारखं होतं आणि आई पण काम करू नको बोलते साडी घातल्यावर. सो साडी चेंज केली आणि दुसरा ड्रेस घातला आहे आणि आता निवांत पतंग उडवणार आहे. तर पतंग उडवायचा पण व्लॉग मी शेअर करते, नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.